नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेली आहे तर I care हॉस्पिटलमध्ये. तर हे आहे malapani हॉस्पिटल. तर हे shubham malapani यांचं हॉस्पिटल आहे. तर हे रेटिना केअर स्पेशलिस्ट आहेत. तर इथं आम्ही आलेलो आहोत मम्मीला घेऊन. तर माझ्या मम्मीच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. तर ऋषीच्या लग्नाला जेव्हा ती आली होती तेव्हाच ती चेकअप वगैरे करून गेली. तेव्हा तिला डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या डोळ्यामध्ये motibindooही आहे आणि जो डोळ्यावरचा parda असतो तो सुद्धा जमा झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी त्या पडद्याचं ऑपरेशन करावं लागेल, त्यानंतर मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यात येईल. आज आम्ही मम्मीच्या डोळ्याचं पडद्याचं ऑपरेशन करण्यासाठी आलेलो आहोत. तर हे हॉस्पिटल आहे. याच हॉस्पिटलमध्ये मागच्या वर्षी पप्पाच्या डोळ्यांचं सुद्धा ऑपरेशन झालं होतं, त्यांचं देखील पडद्याचंच ऑपरेशन करण्यात आलं होतं. तर खूप छान असं हॉस्पिटल आहे आणि फॅसिलिटीसुद्धा इथं खूप छान आहेत. आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये एंटर झालो तर एंट्रीवरच छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे त्यांनी.
जे जे बाबा.
ती बघून शची बघा किती खुश झाली. तिला जे जे बाबा म्हटलं म्हणजे खूपच आवडतात.
हम्म. ते बसायचं जे जे बाबाचं. कोणतं जे जे बाबाचं आहे ना? कसं कसं करते तसं करते का जे जे बाबा? बरं, अच्छा करते, बरं चला मग.
सर्वात आधी मम्मीचं डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं, त्यानंतर आम्हाला भरती वगैरे करण्यात आलं. तर आम्ही इथंच जनरल वॉर्डमध्येच भरती झालो. तिथं जनरल वॉर्डमध्ये दोन बेड होते, तर एका बेडवर मम्मीला भरती करण्यात आलं आणि आमच्याच साईडला एक इथलेच अकोल्यातले बाबा होते, त्यांच्या देखील डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन होतं, तर ते सुद्धा तिथं आमच्यासोबतच भरती झालेले होते. आणि ह्या हॉस्पिटलचं एक कसं आहे की काही काही हॉस्पिटलमध्ये सकाळी सकाळी ऑपरेशन करतात, पण इथं कसं आहे तीन नंतर ते ऑपरेशनला सुरुवात करत असतात, तर संध्याकाळचेच हे सर्वजणांचे ऑपरेशन करतात. आणि बाकी पेशंट वगैरे चेक करायचं सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंतचा टायमिंग असतो.
सांग कुठं जायचं तुला? तिथं? हां, जाता नाही येत आहे तुला? जा ना. उतर नाही, ते कोण नसतात जात. मी मी आणून देईल तुला दुसरे बोलून. हा, दुसरे बोलून आणू आपण. हा,
मम्मीला ज्या रूममध्ये भरती केलेलं होतं त्या रूमच्या विंडोच्या जवळून बाहेरचं सर्व दिसत होतं. तर शची बाहेरचंच वातावरण बघत होती. तर तिथं बाहेरच नवीन शॉप ओपन झालेलं होतं. तर तिथं खूप सारं बलूनचं डेकोरेशन होतं. तर बलून बघून शचीचं सुरू झालं की मला आता बलूनच पाहिजे, मी बाहेरून आणि तिला बाहेरचा रस्तासुद्धा माहिती झालेला होता. तर मी बाहेर जाते, बलून घेऊन येते असं तिचं सुरू होतं. आणि जसं जसं मुलं मोठे होतात ना, खूपच आवारावर करावं लागतं. तर शचीला आम्ही तिथं गुंतवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही शांत बसत नव्हती. पूर्ण हॉस्पिटल तिने पायी घातलं, इकडे पळायची तिकडे पळायची, सर्वांसोबत चांगलीच तिची फ्रेंडशिप झालेली होती. मम्मीला भरती वगैरे केलं, त्यानंतर त्यांनी काही चेकअप वगैरे केलं. तर सर्वात आधी ते ब्लड टेस्ट करतात, कारण खूप जणांना शुगर वगैरे असते, तर त्यासाठी ते शुगरची टेस्ट करून घेत असतात आधी. आणि त्यानंतर जे ऑपरेशनच्या आधीचं प्रिपरेशन असते ते सुद्धा ते करत असतात. तर आपलं eye surgery आहे म्हणून ते I lashes आधी काढून घेत असतात. तर I lashes आधी काढून घेतले मम्मीच्या डोळ्यांचे. त्यानंतर ज्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे त्याला टीप करतात किंवा मार्क वगैरे करून घेतात. आमच्यासोबत जे पेशंट होते त्या बाबांची नात आलेली होती त्यांना बघायला. तर त्या मुलीला शची खूप आवडली. तर शचीची आणि तिची छान अशी बट्टी जमली. आणि मग काय, दोघं जमले म्हणजे खूपच मस्ती सुरू झाली. इकडे तिकडे पळायचं, लपंडाव खेळायचं असं त्यांचं सुरू झालं. मी जेवढं त्यांना शोधायची तेवढं ते जास्त इकडे तिकडे लपत होते आणि पळत होते. चला तर आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि डॉक्टरांची जी ओ पी डीचा टाईम होता तो आता संपलेला आहे. आणि आता डॉक्टर ऑपरेशनसाठी येतील, त्याआधी पेशंटला तयार करण्यात येतं. तर सर्व जेवढे पेशंट होते, तर आज आमच्यासोबत दोन ते तीन पेशंट होते की ज्यांचं ऑपरेशन होणार होतं. तर सर्व पेशंटना ऑपरेशनच्या आधी जो लागणारा कॉस्ट्यूम असतो तो घालण्यात आला. तर हे बघा, अशा पद्धतीने मम्मीलासुद्धा तो कॉस्ट्यूम घालून दिला. मम्मीला जेव्हा कॉस्ट्यूम वगैरे घातलं, शचीचं सुरू झालं, आईला काय झालं, आईला बाऊ झालं का, आईला काय झालं, आई अशी काय करत आहे, असं तिचे वेगवेगळे प्रश्न सुरू झाले. आणि मुलांच्या प्रश्नांना काय उत्तर द्यावं, कारण एवढे लहान आहेत की त्यांना कळतसुद्धा नाही.
तू कुठं चालली? घरी का चालली तू? ती दीदी चालली घरी, बघ ती दीदी चालली. दीदी कर का दीदी बाय. तुला पैसाच नाहीये.
शचीची फ्रेंड भेट घेऊन निघून गेली आणि आता शची एकटी झाली, तर तिलासुद्धा घरी जायचं होतं. मी घरी चालली, बाय, मी घरी चालली असं तिचं सुरू झालं. शेवटी तिला क समजवलं, आतमध्ये आणलं आणि आता वापस ती खेळायला लागलेली आहे. मम्मीसोबत दोन ते तीन पेशंटचं ऑपरेशन होतं. सर्वांना आधी त्यांनी प्रिपेअर वगैरे करून घेतलं. त्यानंतर आता मम्मीचा जो नंबर होता तो न तीन नंबर होता. त्याआधी दोन पेशंटचं ऑपरेशन होणार होतं. तर ज्या पेशंटला आधी ते ऑपरेशनला नेतात त्याच्यानंतर म्हणजे त्यांना ऑपरेशनला न नेल्यानंतर त्यांना जेव्हा ऑपरेशन सुरू होते तेव्हा लव दुसऱ्या पेशंटला ते आतमध्ये घेऊन जातात, कारण त्यांचं ऑपरेशन होईपर्यंत दु जे दुसरं पेशंट आहे त्यांना ते प्रिपेअर करून घेतात. चला तर आता मम्मीच्या डोळ्याचं ऑपरेशन करून मम्मी वापस आलेली आहे. तिला चार वाजता ऑपरेशनसाठी नेलेलं होतं आणि आता चार पंचेचाळीस झालेले आहेत, तर तेव्हा ते वापस आली. म्हणजेच अर्धा ते पाऊण तास हा ऑपरेशनसाठी लागत असतो. मी आधी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे लास्ट इयर पप्पाच्या डोळ्यांचे देखील इथेच ऑपरेशन झाले होते. लास्ट इयर शची खूपच छोटी होती, तर कारण आता ती दोन वर्षाची झाली तेव्हा ती एक वर्षालाही कमी होती. तर दहा ते अकरा महिन्याची होती जेव्हा पप्पाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. आणि पप्पाच्या डोळ्यांचं ऑपरेशन हे टर्न बाय टर्न म्हणजेच एका आठ दिवसामध्येच दोघं डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात आले. एक आधी केलं आणि त्याला आठ दहा दिवस झालेच तर दुसऱ्या डोळ्याचं देखील त्यांचं ऑपरेशन केलं, कारण त्यांचं दोघं डो डोळ्यांमध्ये parda आलेला होता, त्यामुळे त्यांना दिसायला खूप त्रास होत होता. म्हणून टर्न बाय टर्न डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही दोघं डोळ्यांचं ऑपरेशन त्यांचं करून घेतलं होतं. तेव्हाच आम्हाला डॉक्टर आणि त्यांचे स्टाफ वगैरे सर्व व्यवस्थित वाटले, त्यामुळे आम्ही मम्मीच्या डोळ्याचं ऑपरेशनसुद्धा इथंच करण्याचं ठरवलं होतं. मम्मीच्या डोळ्यांचं ऑपरेशन आहे म्हणायचं झालं तर मम्मीला खूप वर्षापासून म्हणजे दहा ते पंधरा वर्ष झाले तेव्हापासून ऑपरेशन सांगितलेलं होतं. तिच्या डोळ्यामध्ये रडण्या रडण्यामुळे parda जमा झालेला होता, एकदम गाठसारखंच तिच्या डोळ्यामध्ये झालेलं होतं. दहा ते पंधरा वर्ष झाले ती हा त्रास सहन करत आहे, पुढे पुढे ढकलत होती, कारण आतापर्यंत तिला दिसायला एवढा काही प्रॉब्लेम जात नव्हता. पण आता जसं जसं तिला दिसायला त्रास व्हायला लागला तेव्हा कुठं आता तिला म्हटलं नाही चल आता खूपच वाढलेलं आहे, शेवटी ऑपरेशन करून घे, तरी ती ऐकायला तयार होत नव्हती. शेवटी एक दिवस आता चेकअपला गेली तर डॉक्टरांनी सांगितलं की motibindooसुद्धा आहे तुमच्या डोळ्यामध्ये. तर आता कुठं ती घाबरली की नाही आता motibindoo जर फुटला तर पूर्ण डोळाच आपला जाईल, त्या भीतीने आज ती कुठं ऑपरेशन करायला तयार झालेली आहे आणि आम्ही आज ऑपरेशन तिचं सक्सेसफुल केलेलं आहे. हे जे डॉक्टर आहेत shubham malapani यांचे बाबांचं आधी हॉस्पिटल आहे तर malapani म्हणून, तर आम्ही त्यांच्याकडेच माझ्या आजोबा वगैरेंचं आणि माझ्या आत्यांचं वगैरे त्यांच्याकडे ऑपरेशन झालेलं होतं. तर आम्ही त्यांच्याकडे गेलो आधी, तर पप्पांना ऑपरेशन करायसाठी त्यांनी आम्हाला त्यांच्या मुलाकडे पाठवलं आणि म्हणून आम्ही यांच्याकडे ऑपरेशन केलं. इथला अनुभव आम्हाला चांगला आला म्हणून आम्ही मम्मीलासुद्धा इथंच ऑपरेशन करायसाठी आणलेलं आहे. आणि त्यांचा स्टाफ पण खूप छान आहेत, म्हणजे जे सर आहे shubham malapani, त्यांचीच वाईफ त्यांच्यासोबत असतात ऑपरेशनमध्ये. आणि त्यांच्या स स्टाफमध्ये सुद्धा दोन तीन मुलं आणि दोन तीन मुलं मुली आहेत की ज्या त्यांना ऑपरेशनमध्ये मदत करत असतात. सर्व जो स्टाफ आहे ना तर खूपच छान आहे, म्हणजे ना त्यांनी जे मम्मीची देखरेख वगैरे केली त्यानुसार तरी आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि पप्पांच्या वेळेससुद्धा त्यांनी सर्व गोष्टी व्यवस्थितपणे केल्या आणि गोळ्या वगैरे ड्रॉप वगैरे सहित सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगितलं होतं. आणि पप्पाचा थोडा स्वभाव चिडचिडा आहे, पण तरी ते स्टाफमधलं कोणीच ओरडलं वगैरे पण नाही आणि चिडचिडसुद्धा केले नाही. एकदम शांतपणे आणि व्यवस्थित त्यांनी सर्वांना हँडल वगैरे करतात ते. पप्पांना जेव्हा त्यांनी हँडल केलं तेव्हा खरंच असं वाटलं नाही खरंच खूप स छान असं स्टाफ आहे यांचा. डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर दोन तास ते आराम करायला लावतात आणि दोन तीन तासाने लगेच सुट्टी करून देत असतात. तर मम्मीचंसुद्धा आता ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, दोन तास तिने आराम वगैरे केला आणि आता तिला सुट्टीला घ्यायसाठी आम्ही जात आहोत. तर सुट्टी घ्यायच्या आधी ते व्यवस्थितपणे सर्व ड्रॉप वगैरे आणि औषध पाणी समजून सांगतात आणि त्यानंतर एक दोन दिवसांनी परत जो डोळ्याला बोळा लावलेला असतो तो काढायसाठी बोलवत असतात. त्यानंतर आठवड्या आठवड्यातून चेकअपला बोलवत असतात आणि एक दीड महिना झाला की डोळ्याला साधा काचवाला जो चष्मा आहे तो ते देत असतात. चला तर मंडळी, आता आम्ही जातो घरी आणि तुम्हीसुद्धा जर अकोल्यातील असाल आणि तुम्हाला eye surgery करायची असेल तर तुम्हीसुद्धा या हॉस्पिटलला जरूर व्हिजिट करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.